मी स्वतः कालच सांगितलंय या बाबतीत की ती जी घटना आहे ती घटना दीड वर्षापूर्वीची आहे. मी नाकारत नाही, सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद दिली नसेल तर धोकरट म्हणून माझा ती घटना शिरूर तालुक्यातली नाही, बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं.
सतीश भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप करण्यात आले.
नाही, पण दमानिया यांनी पण आता आक्रमक भूमिका घेतली आहे. दमानिया म्हणतात की शंभर टक्के आशीर्वाद आहे असं धस म्हणाले आणि याबाबतची कॉल रेकॉर्डिंग सुद्धा
सतीश भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप आहेत.
हे पहा, असं काही असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का?
आहे आणि जर फडणवीस बोलले नाही तर ठिय्या मांडणार विधान भवनात.
या असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का? काहीतरी विनाकारण बोलू नये. मी स्पष्टपणे कालच सांगितले, विक्टीम तो समोरचा जो कोणी पीडित असेल तो जर पुढे आला तर त्यांनी फिर्याद द्यावी.
भाजपचं भटके विमुक्त आघाडीचं युवा प्रदेश सहसचिव पक्ष आहे ते त्यांच्याकडे.
आता हे मला माहिती नाही पद आहे का नाही, ते पद तपासावं लागेल. परंतु जर त्याच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी, एवढंच माझं मत आहे.
ते म्हणतात की भोसलेंचा आका कोण आहे आणि या आकापर्यंत सुरेश धस पोहोचणार का?
त्यांना मारहाण झाली त्यांची भेट घेणार का? त्यांना मारहाण झाली त्यांना मारहाण झाली सतीश भोसले असं बोलत त्या पीडितांची भेट घेणार का त्यांना?
त्याची समर्थन मी केलेलं नाही. तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेईन, मला काय भेट घ्यायला.
आणि बीड आणि परळी बीड आणि परळी सातत्याने का होतात? सतीश भोसलेला तुम्ही ओळखता का?
मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागे असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे.